शेरवाड तालुका शिरोळ येथील दोस्ती धाब्यासमोर कर्नाटक राज्यातून गोवा बनावटीची दारू अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनांवर मोठी कारवाई करत कुरुंदवाड पोलिसांनी दारू आणि वाहनांसह दहा लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला या प्रकरणी रामाबाळा लोकरे वयवर्ष छत्तीस राहणार जिमखाना ग्राउंड सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग याला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे या कारवाईने अवैध दारू व्यवसायामध्ये खळबळ उडाली आहे गेल्या काही दिवसांपासून कर्नाटकातून महाराष्ट्रात अवैध दारू वाहतुकीच्या तक्रारी पोलिसांना मिळत होत्या और और पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस पोलीस उपनिरीक्षक सागर पवार मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बाळासोक कोळी संतोष ताबळे पोपट ऐवळे नितीन साबळे सागर खाडे सचिन पुजारी रवींद्र पाटील यांचे पथक तयार करण्यात आले होते या पथकाने बोरगाव मार्गे एक पांढऱ्या रंगाची टाटा इंट्रा पिकअप मालवाहतूक क्रमांक सोलापूरकडे अवैध दारूची घेऊन जात असल्याची माहिती मिळाली असता दोस्ती धाव्याजवळ सापळा रचून दुपारी दोन वाजता सदर गाडी अडवली असता वाहनाचा हौदा मोकळा दिसू लागला वाहन पॅक बॉडी असताना काळ्या ताडपत्रीचा छत ही हौद्याला बांधण्यात आली होती हौदाची लांबी जास्त आहे मात्र वाहनात हौदा कमी दिसत असल्याने पोलिसांनी तपासणी करत ताडपत्री काढली असता वाहनांच्या किन्नर बाजूला एक दरवाजा दिसून आला एक वेगळाच ब्लॉक तयार करण्यात आला होता या ब्लॉकचा दरवाजा उघडला असता या ब्लॉकमधून गोवा बनावटीच्या आयड्रियल कंपनीचे एक हजार दोनशे चाळीस तुंबे बाटल्या आणि एकशे वीस दारूच्या बॉक्सचा पाच लाखाचा मोठा साठा जप्त केला कर्नाटक राज्याच्या सीमेवर असणाऱ्या पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातून मोठ्या प्रमाणात तस्करी होती पोलिसांची ही कारवाई महत्त्वपूर्ण ठरली आहे